मी ओबीसी आहे, मागासवर्गीय, पण माझी पहिल्यापासून भूमिका होती की महाराष्ट्रातलं सामाजिक स्वास्थ्य बिघडू नका, तो कोणीही असो, पण महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्ष जात व्यवस्था आहे आणि ती जात व्यवस्था एकत्र राहत होती. गावामध्ये मराठे होते, गावामध्ये न्हावी होते, गावामध्ये लोहार होते, गावामध्ये कसाई होते, तांबट होते, सगळेच होते. गावामध्ये वाणी होता, कुंभार होता. ही जी व्यवस्था चालत आली होती ती बिघडवण्याची कामं ह्या माध्यमातून झालं आणि हे सरकारनेच केलं सगळं. हे सगळं खापर फोडायचं असेल तर फक्त सरकार जबाबदार आहे. याला भडकव, त्याला भडकव, याला आग लाव, त्याला आग लाव, याला सगळं हातात. संविधानाप्रमाणे जे होत असेल ते होऊ द्या. तेच कारण नसताना त्याच्यात ताण तणाव निर्माण होईल असं वक्तव्य कुणीही करू नये. सगळ्यांनी शांत बसून त्याच्यातनं मार्ग काढावा. आणि सरकारनेही उगाच अर्ध्या जणांना इथे पाठव, अर्ध्या जणांना तिथे पाठव, अर्ध्या जणांना हे बोलायला सांग, अर्ध्या जणांना हे बोलायला सांग, हे असलं करू नये. हे धंदे वाईट आहेत. माझ्या संपर्कात एकही माणूस नाही. ज्यांच्या संपर्कात असतायत ते बोलतायत, मी कोणाशी बोलतही नाही आणि माझ्या संपर्कात कोणी येतही नाही. मी भाजप कुठलं कार्ड कधी खेळेल, पण प्रत्येक वेळा तीन पत्त्याच्या डावामध्ये आपलेच एक्के निघतील असं काय समजू नका. ह्या जुगार खेळण्याची जी सवय लागली ना, ती भारतीय लोकशाहीला शोभणारी नाही. एकच म्हणणं मांडत चालू आहे की संविधानाप्रमाणे जे करता येईल ते करावं, संविधानाच्या बाहेर तुम्हाला जाता येणार नाही. आणि कृपा करून कोणीही, मी भुजबळांवर पण टीका केलेली त्यावेळेस जेव्हा ते बोलले की नाव्याने आता केस काढू नयेत, असा दुजाभाव, द्वेष, शेवटी आर्थिक नाडी 12 बलुतेदारांशी जुडलेली आहे आणि ती समाजाच्या प्रत्येक टप्प्यावर आहे. आपण ह्या देश म्हणजे गावातली अर्थव्यवस्था मोडतोय काढून.
हे सगळं मान्य आहे, पण आज ते सगळं विस्कटलंय तिकडे मराठवाड्यात दिसतंय.
हे थोडे दिवस वाटतील विस्कटल्यासारखं. तो जोरात पाऊस आल्यावर आपल्याला कसं वाटतं आता पूरच येणार आहे, पाहून जातं, परत जमीन शांत, थंड शांत असते. कसं आहे, ओबीसी नेते आहेत ना, कुठे जाणार आहेत ओबीसी? जातीला सोडून जाऊच कशी शकतात? पण ज्याची ज्याची भूमिका असते, माझी भूमिका आहे, मी भूमिका आज घेत नाही आहे. ज्या दिवशी हे सगळं सुरू झालं त्यावर मी बोललो होतो की भुजबळ जे बोलतायत ते चुकीचं बोलतायत. ओबीसीचं आरक्षण हे कोणीच काढू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट, जे काही कॅबिनेटमध्ये निर्णय होतात त्याला खुलेआम विरोध करून कॅबिनेटमधनं बाहेर पडायला पाहिजे.
ते करायचं नाही आणि उगाच बाहेर येऊन भाषणं करायची, बरोबर नाही. माझा समर्थन मी आता जाहीर करतोय. बार्टी सारथी महाज्योती PhD विद्यार्थी यांना गेले अनेक वर्ष स्कॉलरशिप मिळालेली नाही. भिडेवाड्यापासून ते मुंबईपर्यंत चालत जाणार आहे. माझा या लोकांना पूर्ण समर्थन आहे. हे सरकार मागासवर्गीयांच्या विरोधात आहे. हे सरकार मागासवर्गीयांचं शिक्षण बंद करू इच्छित. हे एवढी पोरं PhD ला बसतायत, एकही पोराला फी मिळत नाही. ते जगायचं कसं, पुढे जायचं कसं? मागासवर्गीयांच्या शिक्षणामध्ये अडथळा आणणाऱ्या OBC, SC, ST तिन्ही म्हणजे या समाजातल्या 70 ते 80% लोकांच्या शिक्षणामध्ये अडचण आणणाऱ्या या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो.